नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हल्ली जर बघितलं तर वातावरणातल्या बदलामुळे कधी गारपीट होते आणि गारपीटीमुळे खूप आंबा उत्पादकांचं मोठं नुकसान होतं आहे. ते गारपिटीचं जे नुकसान आहे म्हणजे झाडं आंब्यावरच झाडं अस झाडावरच आंबे असताना सॉरी झाडावरच आंबे असताना जेव्हा गारपीट पडते आणि गारांचा दणका बसतो आणि त्या दणक्याने चांगली फळं खराब होतात. यासाठी हा आता नवीन प्रयोग मी करत आहे की आंब्याला डायरेक्ट फोम लावायचं प्लॅन चालू आहे, जेणेकरून जेणेकरून गारपिटीपासून आपलं संरक्षण होईल. या फोममध्ये जर आंबा असला मध्ये तर गारपीट जरी झाली तरी फारसा फरक पडणार नाही, डायरेक्ट आंब्यावरती गारा पडणार नाहीत आणि चांगला माल खराब होणार नाही. यासाठी हा प्रयोग चालू आहे आणि हा प्रयोग जर यशस्वी झाला तर भविष्यात अख्ख्या महाराष्ट्रात हा नवीन प्रयोग आपल्याला चांगला उपयोगात येईल. आणि याचं फोमचा कारखाना हा मोहाडी येथे आहे. ते ॲक्च्युली हे फोम आपण अमृत म्हणजे पेरूसाठी बनवतो, पण हा नवा प्रयोग चालू आहे की आपण आंब्याला फोम जर लावला तर मला असं वाटतंय की आंबा मध्ये राहील आणि अशा प्रकारे जाळी तयार होईल. वरती जरी गारा पडल्या, गारांचा दणका बसला तर डायरेक्ट फळांना बसणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच भविष्यात याचा उपयोग करून गारपिटीपासून आपण वाचवता येईल. आता वादळापासून आपण वाचवण्यासाठी हाय डेन्सिटी प्लांट म्हणजे तीन बाय बारा फुटावर तीन बाय दहा फुटावर आपण लागवडी केल्या, त्यामुळे एकात एक झाडं घुसल्यामुळे फारसा त्या वादळांचा फरक पडत नाही ते ह्या बागांना आणि फळगळ होत नाही किंवा फळं वाऱ्यामुळे पडत नाही. परंतु गारपीट झाल्यावर काय करायचं याच्यासाठी हा नवा प्रयोग आहे. लोक पूर्वी म्हणायचे ना की अख्ख्या राज्यात एका राजाने आदेश दिला होता की अख्ख्या राज्यात आपण चटया जर टाकल्या तर आपल्या पायाला चटके बसणार नाहीत. तर माझं असं म्हणणं आहे की त्या राज्यातल्या जर जनतेने पायात चपला घातल्या तर खरोखर चटके बसणार नाही. तर लोक मला म्हणायची आता तू काय करणार, गारपिटीला काय करणार, पॉलीहाऊस बनवणार का मग आंबा उत्पादनासाठी? तर ते करायची गरज नाही. असे छोटे छोटे प्रयोग करून आपल्याला आंबा बागा कशा वाचवता येतील याच्यासाठी हा प्रयोग सुरू आहे. आता मी स्वतः फोम घ्यायला आलेलो आहे आणि आपल्या अर्ध्या बागेला आपण तो फोम वापरणार आहोत आहोत. त्याचबरोबर या फोमचा उपयोग कधी येईल, जेव्हा आपण पॅकिंग करतो आणि आपला आंबा एकमेकांवर घासतो पॅकिंगचा आणि त्याला डाग पडतात आणि ते डाग पडू नये म्हणून ग्राहकापर्यंत चांगला आंबा जावा, त्यामुळे हे फोम I जसे तोडाल त्याच पद्धतीने तोडून जर तुम्ही व्यवस्थित जर पिकट टाकला आणि ह्या फोम जर फोममध्ये तुम्ही आंबा घालून परत जर चांगलं पॅकिंग केलं तर एकमेकाला आंबा घासणार नाही आणि आंबा अगदी चांगल्या प्रकारे प्रकारे ग्राहकापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. कशी वाटली माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.